Hello. Uh -huh. uh -huh. uh -huh. मॅडम आता सगळ्यांकडे पवपचा प्रयत्न करता प्रत्येक वॉटराकडे लोकांचे खूप प्रॉब्लेम असा लोक सांगता पुढे प्रॉब्लेम अमको तुमको आणि हे सगळे प्रॉब्लेम जर मॅडमां एक चान्स दिले लोकांनी वोटिंग करून जर मॅडम सॉल्व प्रयत्न करतली नो करतलीच वस त्यांना सगळ्या लोकांनी आपले जे प्रॉब्लेम आहात ते सॉल्व करच्या खाती मदत करपाची मॅडम आणि निवडून हाडपाची आता घरां प्रचार चालू असा सगळ्या गावांनी आम्ही फिरत असा तसेच आम्हाला फिरता थं लोकांचा बरं प्रतिसाद असा आणि तसेच लोकांचे सगळे कळून येणार किंवा किंवा गरज असा ज्या जग्यावर रस्ते असा पण रस्तेच ना ज्या जाग्यावर नळ असा पण पाणी न तसे आमक खूप असा ते आले असा त्या पद्धतीन आम्ही लोकांचे सगळे आता इशू आयकून घेतलेले असा आणि फुडे त्यांच्यापर्यंत हेल्प आमी करू शकता ते आम्ही तयार असा ते हे घेऊन आम्ही पुढे वतात आतां सगळी आता सगळीकडे सगळ्यांचा आशीर्वाद बरं आसा असा आणि विजेता असा म्हणून आमी सगळें क्लियर केले असा